Ladki Bahin Yojana अजूनही बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेले नाहीत. मग आता हे पैसे जमा होणारच नाही का? नोव्हेंबर, डिसेंबर पुढचे सगळे पैसे बंद होणार आहे. यावरती काय उपाय असेल तर नक्की सांगा, असे लाडक्या बहिणी आपल्याला सतत विचारत आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण का की बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये जमा झालेले नाहीत. तर तुम्हाला काय करायचं आहे की जे तुमचं लॉग इन ID आहे, तुमच्याकडे पूर्णपणे माहिती असेल तर, ॲक्सेस असेल तर पासवर्ड आणि तुमचं लॉग इन ID टाकून तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे की तुमचं अकाउंटमध्ये हे पैसे का जमा झालेले नाहीत, किंवा महिला व बालविकास अधिकारी किंवा विभागमध्ये जाऊन तिथे प्रकल्प अधिकारी असतात त्यांच्याकडे जाऊन तुमचा आधार नंबर द्यायचा आहे. आता ही सगळी माहिती कशी करायची आहे तुम्हाला जर तुमच्या मेसेजमध्ये पाहिजे असेल तर लिंक म्हणून कमेंट करा, पण त्याआधी तुम्ही आपल्याला फॉलो केलेला पाहिजे आहे. तर पूर्ण माहिती तुमच्या मेसेजमध्ये डायरेक्ट येणार आहे, सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप असणार आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट असल्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा व हप्ता बंद झाला असेल तर नक्कीच चालू करून घ्यायचा आहे. eKYCचा प्रॉब्लेम असेल किंवा दुसरा अजून काही इश्यू असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट करून विचारायचं आहे. धन्यवाद.